स्वर्गीय दिगंबर बाजीराव कडू यांच्या स्मृतीप्रित्यर्थ गेल्या पंधरा वर्षापासून अशोकनगर धामणगाव रेल्वे येथील बालगोपालांसाठी तान्हापोळाचे आयोजन सरपंच सौ स्नेहल मनोज कडू या करत असतात त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा अशोकनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तान्हापोळाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्रीमती मंदाकिनी दिगंबराव कडू व प्रमुख अतिथी धामणगाव रेल्वे तहसीलचे तहसीलदार श्री अभय घोरपडे हे होते या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज कडू खरेदी विक्रीचे संचालक हेमंत कडू माजी सरपंच अरुण भाऊ उभाड भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रणय राजनकर पोलीस पाटील नरेश कडू ग्रामपंचायतची सदस्य सौ रेखाताई साठवणे सौ मनीषाताई ठाकरे माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल राजनकर शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष दिनेश कडू डॉ रमेश पुंसेसह गावातील मोठ्या प्रमाणात नागरिक व महिलांनी सहभाग घेतला पोळामध्ये बालगोपालांनी मातीचे सुंदर बैल सजावट केलेले देखाव्यासह शेतकऱ्याच्या जीवनमानावर वस्तुनिष्ठ परिस्थिती तान्हापोळात सहभागी झालेल्या बालगोपालांनी मांडली त्या सर्व सहभागांना सहभाग बक्षीस व उत्कृष्ट स्पर्धकांना प्रथम पारितोषिक नैतिक प्रमोदराव सहारे द्वितीय पारितोषिक अथर्व राहुलराव कडू तृतीय पारितोषिक श्रद्धा राजेशराव शेंडे चौथे पारितोषिक सृष्टी निलेशराव कडू प्रोत्साहनपर बक्षीस हिताक्षी उमेशराव शेंडे स्वरा उमेशराव शेंडे आर्या गोपालराव डेव्हारे झुही मनोजराव कडू निशा राहुलराव हटवार श्वेता धनराजराव भजभुजे यांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले तसेच यानिमित्त गावातील दहावी व बारावीच्या प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार दहावीचा विद्यार्थी भाग्यश्री प्रमोदराव शेलोकार सार्थक प्रवीणराव घोडे मोहित दिनेशराव कडू स्नेहदीप प्रणयराव राजनकर बारावीचे विद्यार्थी ऋषिकेश नंदकिशोरराव थोटे कल्याणी मनीषराव थोटे सकारसुद्धा करण्यात आला तान्हापोळांच्या यशस्वी आयोजनासाठी मुरलीधर नागपुरे सुशील कडू प्रणय पुंसे सुकेश कडू गौरव ठाकरे नवचंद्र ठाकरे प्रकाश पुंसे सूरज आमले शुभम जुनघरे प्रमोद सहारे संजय सहारे अमोल शिलोकार राहुल कडू प्रणय कडू तन्मय कडू यांनी प्रयत्न केले